नोबिता दिसला का? नोबिता हरवून गेलाय.
नोबिता हरून गेलाय.
हा.
घराच्या पाठीमागं पाहिलं का?
हा बघितलं, फक्त आता पडवीकडे बघायचं बाकी राहिले.
बर चला मग पडवीकडे जाऊ आपण.
चला पड सापडत.
ई हा नोबिता नोबिता नोबिता
नोबिता, नोबिताला काय झालं? नोबिता उठ, नोबिता काय झालं?
होय नोबिता, नोबिता काय झालं पण?
उठ उठ. नोबिता काय झालं तुला?
काय झालं नोबिताला?
भूत दिसलं मला इथं इकडे भूत
कुठे दिसलं तुला भूत?
होय कुठं
ही कुठे?
आहे.
इकडे तर भूत.
कुठं कुठं? नोबिताला उठव. काय झालं नोबिता?
त्या त्या पडक्या घराकडे भूत आहे.
तुला कधी दिसलं भूत? नाही इकडं आम्ही किती राहतोय,
मला मगाशी मी मगाशी आलो होतो इकडे फिरत फिरत शिजुकाला सापडायला, तेव्हा मला ते भूत चुडेल दिसली.
पण आम्ही तिथे किती वर्षापासून राहतो, आम्हाला नाही दिसली कधी.
आम्हाला तर कधीच नाही दिसलं भूत.
हा ना, पण मला दिसली,
पण कधी आम्हाला तर कधीच नाही दिसली.
पण मला दिसली, मला लय भीती वाटू राहिली.
मग तू कशाला आला होता इकडं?
मी तुला तुला सापडायला आलतो शिजुका.
त्याला शांत कर आता, तू शांत कर त्याला.
शांत बस आता.
शांत बस.
आणि कसं भूत होतं, कसं भूत होतं?
असं लय चुडेल होती ती, केस मोकळे होते आणि चेहरा खूप भयानक होता त्याचा.
हा का?
तुला काय केलं तर नाही ना त्यांनी?
नाही, मला मला म्हणत तू इकडे यायचं नाही, नाही तर तुला मारूनच टाकेन.
मग तू बेशुद्ध कसं काय झालं?
मला काय माहिती, तिने काहीतरी जादू केली, मग मी डायरेक्ट बेशुद्ध पडलो.
अरे बापरे, आता
आपल्या तर कधीच नाही दिसलं भूत इथं.
आपल्याला तर कधीच भूत नाही दिसलं. हा नोबिता खोटं बोलत असल.
हा,
नाही नाही, मी खोटं नाही बोलत, मला खरंच भूत दिसलं.
योगिताला तुला कधी दिसलं का भूत आतापर्यंत?
नाही.
तुला ग?
मला पण नाही दिसलं.
हा ना, काही खोटं बोलतो नोबिता.
पण मला दिसलं ना.
हो आता कसं करायचं मग?
माझ्यावर कोणीच विश्वास ठेवू नाही राहिला. मी आता काय करू?
चला नोबिताला घरी घेऊन जाऊ, चला चला घरी घेऊन जाऊ, चला नोबिताला. होय कशाचा आवाज आहे? होय होय पळा, होय फक्त मुंडकं इथे, पळा, होय पळा पळा, होय पळ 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 पळा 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 पळा.